श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, मी दीपाली, दीपाली डिझायनर या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर चला आज आपण नवीन एक व्हिडिओला सुरुवात करू. तर येथे मला बघा कस्टमरचे काही ब्लाऊज आलेले आहे स्टिच करण्यासाठी. पहिल्या व्हिडिओत आपण बघितलं होतं ब्लाऊज कटिंगला मी खूप सारे ब्लाऊज काढले होते, पण काही तब्येत बराबर नसल्यामुळे मी त्याच्यातले दोन ब्लाऊजच कट करून स्टिच केले. बाकीचे ब्लाऊज ते पीस तसेच आहेत. आणि हे बघा, हे अर्जंट परत नंतर मला एवढे ब्लाऊज आलेले आहे स्टिच करण्यासाठी. तर आता मी हे लगेच कट करून घेणार आहे. दहा ते बारा ब्लाऊज आहे, याची मी कटिंग करून घेणार आहे. काही बत्तीस साईजचे ब्लाऊज आहे आणि काही चाळीस साईजचे ब्लाऊज आहे आणि प्रिन्स कट काही कटोरीचे ब्लाऊज आहेत. तर कटोरीचे ब्लाऊज मी पॅटर्नवरती कट करून घेणार आहे आणि जे प्रिन्सेस कटचे ब्लाऊज आहेत ते मी मापं टाकून स्टेप बाय स्टेप कट करून घेणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू करा मैत्रिणींनो. आणि हे बघा, ब्लाऊज पीससोबत मला अस्तरसुद्धा त्या ताईंनी दिलेले आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू करा आणि आपल्या दीपाली डिझायनर या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला, तुमच्यासाठी काही याच्यात असं माहितीविषयी ठरलं तर आपल्या व्हिडिओला लाईक करा व शेअर करा. तर हे ब्लाऊज आता कटिंग करून घ्यायचे आहे आपल्याला. तर ह्या ताईंनीसुद्धा मला चार ब्लाऊज त्यांच्या एका मापाचे आहे. प्रिन्स कट हे बत्तीस चेस्टचं ब्ला माप आहे. तर याचेसुद्धा मला अस्तर दिलेले आहे आणि जे अस्तर मला दिलेले नाही आणि जे मला अस्तर दिले नाही ते मी माझ्याकडे अस्तर आहे ते मी यूज करणार आहे. तर बघा, काही साडीमधले ब्लाऊज पीस आहे आणि काही डेली यूजचे आहे. तर हे मापाचं ब्लाऊज दिलेलं आहे आणि हे चार ब्लाऊज प्रिन्स कटचे आपल्याला कट करून घ्यायचे आहे. आणि हे चाळीस इंच चेस्टचे ब्लाऊज आहेत तीन, ते कट करून घ्यायचे आहे. आणि काही बत्तीस साईजचे, काही चौतीस साईजचे असे ब्लाऊज आहेत. तर मी हे चाळीस इंच चेस्टचं ब्लाऊज कट करून घेते. हे तीन ब्लाऊज आहेत एका कस्टमरचे. तर अशा पद्धतीने मी चाळीसचं माप टाकून हे पार्ट बाजूला काढून घेतलेले आहे तीन. आता मी सॉरी, हे बत्तीस साईजचे ब्लाऊज आपण चार अस्तर एकावर एक ठेवून मापे टाकून घेणार आहोत. तर उंची आहे तेरा इंच, तर प्लस आपल्याला त्यांनी उंची वाढून घ्यायची सांगितलेली आहे. तर मी पूर्ण उंची इथे शिलाई मार्जिन सकट पंधरा इंच घेणार आहे आणि चौदा इंचाची उंची त्यांना रेडी करून देणार आहे. त्यांनी एक इंच उंची आपल्याला वाढून सांगितलेली आहे. येथे मी साडेपाच इंच हे टाकणार आहे, शोल्डर टाकणार आहे. आणि तसंच साडी खालच्या साईडला मोंढा साडेपाच इंचावरती टाकणार आहे. आणि हे बत्तीस साईजचं माप आहे मैत्रिणींनो. खूप छान असं प्रिन्स कटचा हा ब्लाऊज बसतो. येथे एक इंचावरती आपल्याला मोंढ्याला आकार देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला समोरचा गळा घ्यायचा आहे, तो मी ठेवलेला आहे साडेसहा इंच. त्यांच्या मापाचा गळा छोटा होता आणि त्यांनी वाढून घ्यायला सांगितला होता, त्यामुळे मी इथे वाढून घेतला आहे. आणि वरच्या साईडला उंची मी इथे घेतलेली आहे चार इंचाचा मी इथे टक्स पॉईंट काढून घेतलेला आहे. आणि दोन इंच मी इथे कपसाठी आपल्याला पॉईंट काढून घेण्यासाठी टाकलेला आहे. आणि वरच्या साईडला आपल्याला असा प्रिन्स कट आकाराचा शेप देऊन घ्यायचा आहे अशा पद्धतीने. समोरचा गळा सुद्धा आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. मी गोल आकार येथे दिलेला आहे. आता आपल्याला कटिंग करून घ्यायचे आहे. दोन्ही पार्ट आपले बॅक साईड फ्रंट साईड मी एकाच याच्यामध्ये काढून घेत असते. थोडा कॅमेऱ्याचा प्रॉब्लेम आहे मैत्रिणींनो. येथे जो आपण आकार दिलेला आहे गळ्याचा, तेथे आपल्याला थोडासा कट मारून घ्यायचा आहे, जेणेकरून जे खालचे अस्तर आहेत त्यांचा गळ्याचा आकार आपल्याला द्यायला सोपं पडेल. आणि इथं जो जॉईंट आहे तो मी इथे कट करून घेत आहे, जेणेकरून दोन्ही पार्ट आपल्याला वेगळे वेगळे करता येतील. ज्या नवीन मैत्रिणी आहेत चॅनलवरती त्यांच्यासाठी खूप छान असा व्हिडिओ आहे शिकण्यासाठी हा. हे बघा, हा बॅक साईडचा पार्ट मी एक काढून घेतलेला आहे आणि फ्रंट साईडचा सुद्धा काढलेला आहे. हा सुद्धा बॅक साईडचा काढून घेतला आणि हा फ्रंट साईडचा काढून घेतला. असे प-, करून आपण पूर्ण पार्ट वेगळे वेगळे केले. तर मी हे परत एकावर एक व्यवस्थित घडी टाकून घेणार आहे.
तर बघा, फ्रंट पार्टची अशी आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे. आणि जो आपण इथे टक्स टाकला होता, टक्स पॉईंट, तो आपल्याला इथे दोन इंचाचा टक्स पॉईंट आता कट करून घ्यायचा आहे. ह्या पद्धतीने साईडला जो एक्स्ट्रा कपडा आलेला आहे तो कट करून घ्यायचा. अशी फ्रंट साईडची कटिंग झालेली आहे. आणि जो टक्स आपण समोरच्या पार्टमध्ये कपसाठी टाकला होता दोन इंचाचा, तो बॅक साईडचे याच्यामध्ये आपल्याला पावणे दोन इंच आपल्याला कपडा काढून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपली बत्तीस साईजची प्रिन्स कटची कटिंग झालेली आहे. तर आपण आता हे मेन कपड्यावरती कापून घेऊ. ब्लाऊज पीसच्या कपड्यावरती आपण याला कटिंग करून घेऊ. अशा पद्धतीने आपल्याला ब्लाऊज पीसची घडी टाकायची आहे. बंद बाजू आपल्या साईडला ठेवायची आहे, जेणेकरून करून दोन्ही पार्ट आपले बंद घडीकून निघतील. आणि इथे बाहीचं माप टाकून मी बाहीची उंची टाकून मी इथे कट करून घेणार आहे. आणि जसं मी पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की मी बाही ब्लाऊज पीसचा आणि अस्तरचा कपडा स्टिच केल्याच्या नंतरच मी बाहीला आकार बाहीचा आकार देत असते. अशा पद्धतीने बघा, खूप कमी कपड्यामध्ये सुद्धा आपली कटिंग होते. आणि अगदी दोन तीन मिनिटातच आपल्या ब्लाऊजची कटिंग होऊन जाते. छोटं बाळ सांभाळूनच मी हे सगळं काम करत असते, थोडं इग्नोर करा मैत्रिणींनो. मुलगी आहे माझी छोटी, ती मधी मधी येतच आहे, थोडंसं इग्नोर करा. आणि तुम्हाला काही नवीन व्हिडिओ आवडत असेल बघायला तर मला कमेंट करून नक्की सांगा, मी बनवायचा प्रयत्न करेल.
अशा पद्धतीने आपली एका ब्लाऊजची कटिंग झालेली आहे. आणि हे जे अस्तरचे पार्ट उरलेले असतात ते आपल्याला यूजला येतात, त्यामुळे कोणताही कपडा ब्लाऊज पूर्ण स्टिच केल्याशिवाय ब्लाऊजचा कोणताही कपडा आपल्याला फेकून द्यायचा नाही व टाकून द्यायचा नाही, तसंच ठेवायचा, कारण की कधी कुठे थोडासा कपडा कामी कामात येतो आपल्या, त्यामुळे पूर्ण ब्लाऊज स्टिच होईपर्यंत कोणताही ब्लाऊजचा कपडा बाहेर टाकायचा नाही. इथे मी गळ्याचा आकार देऊन घेत आहे. मी ह्या ब्लाऊजला पान गळ्याचा आकार देऊन घेतलेला आहे. अशा पद्धतीने असेच मी पूर्ण ब्लाऊजचे कटिंग करून घेतलेली आहे. आणि बघा इथे पूर्ण ब्लाऊजची कटिंग झालेली आहे. आणि याच्यातले मी चार ब्लाऊज अस्तर जोडण्यासाठी मी दे दिलेले आहे. अस्तर जोडून मी दुसऱ्याकडून घेत असते आणि ब्लाऊज मी स्टिच करत असते. तर हा व्हिडिओ आपण येथेच संपवू आणि स्टिच केल्याच्या नंतर मी तुम्हाला ब्लाऊज दाखवेलच. तर नवीन एका अजून व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मैत्रिणी.